आदर्श शिक्षक पुरस्कार या पुरस्काराप्रसंगी उपस्थित जिल्हा परिषदच्या डॅशिंग नेतृत्व सन्माननीय प्रकाशजी निकम साहेब, वाडा पंचायत समितीचे सभापती सन्माननीय अस्मिताताई लहांगे, जिल्हा परिषदचे सर्व सदस्य, माझे पंचायत समितीचे सर्व सहकारी आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, शिक्षकांना माझा मानाचा मुजरा. आपल्या देशामध्ये बघितलं ना तर शिक्षकाचं महत्त्व खूप अनन्यसाधारण आहे. का महत्त्व असेल तर खऱ्या अर्थाने देशाचं भविष्य जर कोण घडवत असेल तर तो आहे शिक्षक. म्हणून शिक्षकाला असं असामान्य महत्त्व आहे. आपण बघत असाल का महत्त्व आहे माहिती आहे? तुमच्याकडे जी मुलं येतात शाळेमध्ये ते जेव्हा लहान लहान असतात त्यावेळेस त्यांचे पालक हे इथे उड्या नको मारू, असं धावू नको, असं पळू नको, इथे लागेल तिथे लागेल. पण तो जेव्हा शाळेत घातलं जातं त्या मुलाला त्यावेळेस ते काळजी करतात का? ते काळजी नाही करत. का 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 काळजी नाही करत? तर त्यांना माहिती आहे की माझ्या पाल्याचं ह्या मंदिरामध्ये भविष्य घडणार आहे, म्हणून तो कधीही काळजी करत नाही. तंत्रज्ञान कितीही पुढे जाऊ द्या, टू जी येऊ द्या, फोर जी येऊ द्या, फाय जी येऊ द्या, पण गुरुजीला कधीही पर्याय उपलब्ध होणार नाही, हे वास्तव सत्य आहे. आणि तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतायत ना त्या क्षेत्र हे एवढं पवित्र आहे की ह्या जगामध्ये एवढं पवित्र क्षेत्र, शिक्षणासारखं पवित्र क्षेत्र कुठलंच नाही. एवढ्या पवित्र क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय. आता मागेच आपण मागच्या वर्षी एक अभियान आलं होतं, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ हात धुण्याचे, स्वच्छ राहण्याचे. आता वाटतं त्याचा दुसरा दुसरा पार्ट आहे, कालच जी आर आलाय, दुसऱ्या दुसराही त्याचा पार्ट येतोय. अनेक शाळांमध्ये ते प्रयोग झाले की त्यांनी ते मुलांनी हात धुतले पाहिजे, स्वच्छ हात हात धुतले पाहिजेत. आम्हालाही अनेक शाळांमध्ये बोलवलं, ते वेगवेगळ्या प्रकारचे हात धुवायचे, असे धुवायचे, तसे धुवायचे. आम्ही त्या मुलांना सांगवलं. प्रत्येक शाळेने ते अवलंब अवलंबायला सुरुवात केली. सर्व हेड सर्व मुख्याध्यापकांनी सगळ्या त्यांच्या शिक्षकांना सांगितलं की हे जे सुंदर राहायचं जे अभियान आहे ते सर्वांनी व्यवस्थितरित्या राबवलं पाहिजे. एका शाळेमध्ये अशाच प्रकारचे अभियान चालू होतं. त्यात बरीच मुलं होती, ती हात धुवायची काही धुवत नव्हती. त्या बाईंनी त्यांना मारून मारून कसं बसं त्यांना हात धुवायला लावला. पण त्या वर्गामध्ये ना एक पोरगं होतं, ते पोरगं हात धुवायचं पण जरा त्या बाईंच्या जरा पदराला जाऊन हात पुसायचं. मगाशी म्हणून मी मात्र हात धुतले. ते पोरगं ऐकतच नसायचं. रोज हात धुतले, तिथे टॉवेल पण असायचा, पण ते टॉवेलला कधी हात पुसत नसायचा. ते बाईंच्या पदरात हात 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 धुवायचा, पुसायचा.
त्या बाई वैतागल्या, अरे ह्याला कुठं हात धुवायला लावलं मी, ह्याला कुठं हात धुवायला शिकवलं मी. मग त्यांनी मुख्याध्यापकांकडे त्याची तक्रार केली की हे मूल तर हात तर धुवायला लागलं, पण ते टॉवेलला पुसतच नाही हो, ते माझ्या पदरालाच येऊन पुसतं. मग त्यांनी ठीक आहे, हरकत नाही बाई, तुम्ही काय काळजी करू नका, आपण त्यांच्या पा-, पाल्यांना बोलवून टाका. मग त्याच्या आई वडिलांना बोलवलं, त्या मुलाच्या मुलाच्या आई वडिलांना बोलवलं. मग त्यांनी ते तिच्या आईला विचारलं, का हो तुमचा मुलगा कधी हात धुतो का घरी जेवणाच्या अगोदर? अहो पूर्वी कधीच धुवत नव्हता, पण गेले बरेच दिवस झाला ना चांगलं चांगलं हात हात धुतो. न मग तो पुसतो कुठे काय टॉवेल बिवेल काय नॅपकिन? अहो कुठे आमच्या घरात कुठला टॉवेल आणि कुठलं नॅपकिन, ते माझ्या पदरालाच पुसतं. मग त्यांनी म्हटलं की व-, व-, अजून याच्यामध्ये काय ब-, बदल झालाय काय तुमच्या मुलामध्ये? तर हा अजून बदल झालाय. हा जेव्हा ह्याची जेव्हा शाळेची आम्ही तयारी करतो ना, तेव्हा तो मला नेहमी म्हणतो, आई तू अशी ना गळमळल्यासारखी साडी घालू नको, तू चांगली इस्त्री करून साडी घालत जा, आणि केस बीस असं विस्कटलेलं नको का चांगली वेणी घाल, आमच्या बाई कशा टापटीपणे येतात, तू अशा प्रकारे तू बाईंसारखं असं टापटीप राहिलं पाहिजे. मग त्या मुख्याध्यापकांनी त्या बाईंना म्हटलं, अहो बाई बघा तुम्ही, तुम्ही किती पवित्र क्षेत्रामध्ये काम करताय, हे पोरग घरी गेल्यावर त्या बाईमध्ये, ते तिच्या आईमध्ये बाई बघतं, आणि जेव्हा शाळेत येतं तेव्हा तिच्या बाईंमध्ये त्याच्या आईला बघतं. एवढ्या चांगल्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय. आपण हे चांगलं काम करत असताना आपण अनेक ठिकाणी काही काही चुकतो की तंत्रज्ञान पुढे चाललंय, पण तंत्रज्ञानाप्रमाणे आपण बदलायला पाहिजे. आपण काय करतो, आपण ते, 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 ते जुनं जे ठेवलंय ना ते जुनं तुम्हाला कुठेतरी बदलावं लागेल. आता मला सांगा, आपल्या काळातला टीव्ही कुठला होता हो? कुठला टीव्ही आपण बघायचो?
Black and white.
Black and white. कुठला टीव्ही, कुठल्या कंपनीचा? क्राऊन कंपनीचा. एक नंबर उत्तर. आपण तो एवढा मोठा टीव्ही, त्या टीव्हीला दोनच बटणं, फर्स्ट सेकंड, याच्या व्यतिरिक्त त्याला दुसरं बटन नव्हतं. आणि काय लागायचो, बुधवारी एक छायागीत लागायचं, शनिवार रविवारी एक पिक्चर रंगोली, आणि दहा वाजताचं रामायण महाभारत, बरोबर. पण ते झालं, त्या टीव्हीला ना एक, एक खोड अशी होती का त्याचा जो अँटीना होता ना तो बरोबर रामायण लागायचा थोडासा फिरून राहायचा. मग कोणाला तरी माळ्यावर चढवायचं आणि त्याला अरे या, आला, आला, नाही आला, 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 थोडं, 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 थोडं असं करत कसं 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 ते चित्र यायचं. ते क्राऊनचं काय झालं, क्राऊननी तंत्रज्ञान बदल जसं बदलत गेलं तसं बदललं नाही. मग काय झालं त्या क्राऊनचं, क्राऊन आज डब्यात गेला आणि त्याची जागा कोणी घेतली? आज सॅमसंग, एल जी, सोनी यांनी त्याची जागा घेतली. आता मला एक सांगा, आपल्या ह्या हॉलमध्ये बसलेल्या सगळ्या लोकांना मी विचारतो, आपला पहिला मोबाईल कुठला हो?
Nokia.
Nokia double three one zero one one double zero, बरोबर ना? आता कोणाच्या खिशात आहे सांगा?
आहे ना.
कोणाच्याच खिशात तो राहिला नाही. नोकियाने अपडेट केलंच नाही, नोकियाने अँड्रॉइड सिस्टम स्वीकारली नाही. काय झालं नोकियाचं? नोकिया बाहेर गेला. आपल्या जमान्यातला एक साबण कुठला, कुठला साबण वापरायचो आपण? लाईफ बॉय. हा एक नंबर. असं आता पटकन उत्तर आलं का बरं वाटतं. अहो तो एवढा मोठा लाईफ बॉय, तो सुरी घ्यायची, त्याचे दोन तुकडे करायचे, सुरी नसायची, तो विळा असायचा, विळ्यावर ते कापायचा आणि मग तेवढ्या एवढ्या तुकड्याने आंघोळ करायची. लाईफ बॉयने त्याच्यात प्रगती केली. लाईफ बॉयने काय केलं, लाईफ बॉयचं लाईफ, लाईफ बॉय गोल्ड आला, लाईफ बॉय प्लस आला, त्याने ते हँडवॉशचं हे काढलं, ते मार्केटमध्ये टिकून राहिलं हो.
चालू आहे अजून. चालू आहे.
आपल्याला आपल्याला मुलांना नुसतं नोकरीसाठी तयार करू नका. ते आप-, ते शाळेत येतं, मी एवढी, एवढा शिकलो का मला ही नोकरी मिळेल, मी मला, मी एवढ्या डिग्र्या घेतल्या का मला ती नोकरी मिळेल. ही नोकरी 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 हे त्यांच्या डोक्यातून काढा. आणि मुलांना फक्त पुस्तकी ज्ञान शिकवू नका हो, त्यांना जीवनाचं पुस्तक शिकवा. खऱ्या अर्थाने जेव्हा त्या जीवनाचं पुस्तक शिकेल तरच खऱ्या अर्थाने त्याची प्रगती होईल. मी तुम्हाला एक अजून एक वस्तुस्थिती आणि ह्या, ह्या, ह्या कॉलेजचं आणि माझंही त्या मुलाबरोबर एक जवळचं नातं जे झालं, अशी एक सत्य परिस्थिती. आता पंधरा ऑगस्टला प-, अनेक ठिकाणी प-, ए, सत्कार झाले, जसे आज तुमचे सत्कार होत आहेत, अशा पंधरा ऑगस्टचे सत्कार अनेक ठिकाणी झाले. आमच्याही शाळेत माझी एक नेहरू परिसर शिक्षण मंडळ म्हणून खैऱ्याला एक शाळा आहे, तिथे एक सत्कार झाला. मला सरांनी बोललं, साहेब तुम्ही ते पंधरा ऑगस्टला तुम्ही पंचायत समिती आले तरी चालेल झेंडावंदनला, पण सत्काराच्या वेळेस पोहोचा. मी म्हणलं नक्की पोहोचणार, पंधरा ऑगस्टला मला पंचायत समितीत जावंच लागेल, का तर तो माझा शेवटचा राहिलेला आहे, या वर्षी तरी मला जावंच लागेल. म्हणून मी तिथे आवर्जून गेलो आणि ते करता करता एक्सप्रेसवे वाडा हायवेने गेलो, थोडा फास्ट जातो त्या रस्त्याने माणूस, मग त्या रस्त्याने फास्ट गेलो, शाळेत पोहोचलो, त्या सत्काराला पोहोचलो. सत्काराला पोहोचल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा सत्कार झाला. त्यानंतर त्याचं मनो मनोगत जे होतं ना, त्या विद्यार्थ्याचं मनोगत म्हणजे खरोखरच म्हणजे हृदयाला भिडणारं मनोगत मी त्याचं ऐकलं. कोण विद्यार्थी? किरण बंधू साठे, एक आदिवासी समाजाचा विद्यार्थी. प्राथमिक शिक्षण कुठं झालं तर जिल्हा परिषद शाळा तोरणा. घरची परिस्थिती महाबिकट, जेमे तेमे तीन टाइम खायला मिळत असेल, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. त्याच्यानंतर त्यांनी माध्यमिक शिक्षण जे त्याचं आहे ते आमच्या खैरा स्कूल इथे घेतलं. कसं तरी म्हणजे अभ्यासात पण खूप हुशार नव्हता, पण त्यांनी बघितलं की माझी परिस्थिती जर मला बदलायची असेल तर मला काहीतरी करावं लागेल, मला माझी परिस्थिती बदलायची. म्हणून त्यांनी ठरवलं का दहावीला जर आम्ही अभ्यास करतो. त्यांनी दहावीला अभ्यास करायला सुरुवात केली, चांगला अभ-, अभ्यास केला त्यांनी, अभ्यास केला चांगला, परीक्षा दिली, परीक्षा दिली. त्यांनी ठरवलं तर मला कुठेतरी मोठं व्हायचंय, मग आता समजा मला कॉलेजला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर घरी कॉलेजची फी भरू शकत नाही कोणी, मग कॉलेजची फी भरण्यासाठी मला काय केलं पाहिजे, तर त्यांनी वाड्यातल्या एका वेल्डिंगच्या दुकानामध्ये काम केलं. तिथे एक हेल्पर म्हणून त्यांनी काम केलं आणि ते हेल्पर म्हणून काम करत त्यांनी पैसे कमवले आणि तो बारा दहावी पास झाला, फक्त चौसष्ट टक्क्यांनी पास झाला तो विद्यार्थी. चौसष्ट टक्क्यांनी पास झाल्यानंतर ह्याच स्वामी विवेकानंद कॉलेजमध्ये त्याला कॉमर्सला ॲडमिशन मिळालं. कॉमर्सला ॲडमिशन मिळा-, मिळाल्यानंतर तो ह्या कॉलेजमध्ये आला, दाखल झाला. परंतु आता येण्या जाण्याचं आणि मग समजा ती नोकरी सोडली, ती वेल्डिंग करायची, तर मग काय होईल? मग त्यांनी काय केलं, सकाळी कॉलेज आणि दुपारी परत त्या दुकानामध्ये, असं करत करत त्यांनी अकरावीचं शिक्षण घेतलं. अकरावीला तो ह्याच महाविद्यालयामध्ये दुसऱ्या क्रमांकाने पास झाला. पण त्याला लक्षात आलं एवढ्यावर भागणार नाही, आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागेल, आपल्याला अजून जास्त काहीतरी करावं लागेल. म्हणून ठरवलं की आपण बारा म्हणजे पुढे आपल्याला सी ए व्हायचं, आपण कुठल्या परिस्थितीत सी ए व्हायचं, कसं होऊ द्या, मला सी ए व्हायचंय. मग त्यांनी अजून जो-, जोमाने अ-, अ-, अभ्यासाला सुरुवात केली. बारावीच्या याच्यामध्ये एक कठीण सब्जेक्ट आहे, कॉमर्सवाल्यांना तो माहीत असेल, अकाउंटंट अकाउंट जो सब्जेक्ट आहे तो खूप खूप कठीण आहे. पण त्यांनी ठरवलं होतं ह्याच विषयामध्ये मी शंभरच्या शंभर मार्क काढणार, त्याच्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्यांनी बारावीची एक्झाम दिली, तो बारावीला पास झाला. पास नुसता पास नाही झाला तर वाडा तालुक्यामधील सर्वात प्रथम येण्याचा मान त्या विद्यार्थ्याला मिळाला. आणि ज्या ज्या शा-, ज्या तो मगाशी तो अकाउंटंटच्या विषयाचं मी म्हटलं त्या विषयामध्ये त्याला शंभरचे शंभर मार्क्स नाही मिळाले, पण नव्याण्णव टा-, नव्याण्णव मार्क्स त्या मुलांनी काढले. हे ही, ही जिद्द. पुढे नंतर त्यांनी कॉमर्सला पुन्हा, अ, इकडेच ॲडमिशन घेतलं तेरावी चौदावी पंधरावीला. त्याच्यानंतर मग आता ते वेल्डिंग आणि हे कुठं जमत नाही, मग त्यांनी अकरावी बारावीचे क्लासेस हे केले, अकरावी बारावी, अ, अकरा बारावी मुलांचे क्लासेस घ्यायला लागला आणि त्याच्यावर मग दोन्ही एज्युकेशनच राहील ह्या हिशोब हिशोबाने त्यांनी लक्ष दिलं. आणि मग तो पुन्हा बी ए सुद्धा, बी कॉम सुद्धा ह्याच महाविद्यालयातून झाला आणि तोही पहिल्या क्रमांकाने ह्याच महाविद्यालयात तो प्रथम आला. आणि नंतर मग त्यांनी सी एला त्याचं सी एला ॲडमिशन घेतलं आणि सी एला ॲडमिशन घेतल्यानंतर तिथे तो दुसऱ्या टर्ममध्ये सी ए झाला आणि वाड्यातला प्रथम आदिवासी विद्यार्थी म्हणून त्यांनी वाड्यामध्ये हा पहिला मान पटकावला. मग तुम्हाला असे, असे, असे विद्यार्थी घडवायला लागतील. जोपर्यंत आपण असे विद्यार्थी घडवत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपला त्या विद्यार्थ्यांचा तो विकास आहे तो विकास काय होताना आपल्याला दिसणार नाही. म्हणून मी आपल्या सर्वांना तीच विनंती करतो की निव्वळ त्यांना पुस्तकी ज्ञान शिकवू नका, तर त्यांना कुठलं ज्ञान शिकवाल? त्यांना जीवनाचं पुस्तक शिकवा. अनेक शिक्षक मी बघतो, म्हणजे एक दोन चार टक्के शिक्षक ना खूप बिझी असतात. कशात बिझी असतात ते मला माहीत नाही, म्हणजे खूप बिझी असतात. अरे मी माझा एक मित्र आहे, तो पण शिक्षक आहे, तर त्याला ना मी कधी फोन केला ना तर एक सेकंदात येणारा मेसेज कुठला, म्हणजे त्याला मी फोन केलाय आणि त्याचा लगेच रिप्लाय कुठला येतो, I will call later, बस. अरे काय रे, जेव्हा पण फोन करतो याचा फोन बिझी, जेव्हा फोन करतो याचा फोन बिझी, व्हॉट्सअपला मेसेज टाकतो तर बोलतो दोन, दोन तीन दिवसानंतर त्याचा रिप्लाय येतो. हे करतो काय? तर मग मी ठरवलं का आता याची भेट घ्यायची, नक्की काय चाललंय याच्यात. मग त्याची मी भेट घेतली. भेट घेतल्यानंतर मी म्हटलं काय रे, काय एवढा बिझी? अरे तुमचं काय रे, तुम्ही ब-, ब-, बिझनेसवाली माणसं, तुम्ही राजकारणी माणसं, इकडे भाषण ठोकताय तिकडे भाषण ठोकताय, धंद्यावर तिकडे तुमची माणसं आहेत, आमचं तसं नाही. अरे तसं नाही काय, तुला तर अकरा ते पाच एवढीच ड्युटी, आम्ही तर दिवसभर. आता प्रकाश निकम साहेब कोणतं सकाळी तीन वाजल्यापासून ते, आ? सात वाजल्यापासून बाहेर निघत, अजून जेवले सुद्धा नाही. तर म्हटलं ब-, अरे काय करू मला एवढं. मी म्हटलं काय करतो तू नक्की? अरे ते मी एल I सीचं ना म्युच्युअल फंडाचं काम करतो ना, त्याच्यामुळे मला श्वास घ्यायलाच वेळ नाही. मी म्हटलं बंद कर. तो म्हणतो काय? मी म्हटलं श्वास घ्यायचं म्हणजे संपून जाईल सगळं, तू श्वासच घ्यायचं बंद कर. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, लक्ष्मीच्या पैशाच्या खरकलाटामुळे सरस्वतीचं ज्ञान कुठे कमी होऊ देऊ नका, एवढी आपणा सर्वांना विनंती करतो.
आपल्याला हे आता जे युग जे आहे ना, हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये टिकणारी मुलं आपल्याला तयार करायची आहेत. आपल्याला अशी मुलं तयार करायला लागतील की त्याला सगळं व्यवहारिक ज्ञान असलं पाहिजे. मग ते व्यवहारिक ज्ञान कुठून येणार? तुम्ही शाळेमध्ये काय करताय? शाळेमध्ये फक्त शाळा भरू नका. तुम्ही एक दिवस शाळेमध्ये बँक भरवा, तुम्ही एक दिवस शाळे शाळेमध्ये मार्केट भरवा, एक दिवस शाळेमध्ये वेगवेगळे प्रकार करा, ज्याच्याकडून त्याला व्यवहारिक ज्ञान कसं येईल अशा प्रकारचे विद्यार्थी घडवण्याचं आपण काम करणार. अशा प्रकारचे जर विद्यार्थी आपण घडवले तर खऱ्या अर्थाने आपण देशाचं भविष्य घडवू. आणि हे भविष्य जेव्हा आपण देशाचं भविष्य जेव्हा वरती जाईल तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या शाळेचं, आपल्या आपला स्वतःचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या देशाचं नाव मोठं होईल. आणि त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो की त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही पुरस्काराच्या मागे धावावं लागणार नाही. त्यावेळेस पुरस्कार तुमच्या मागे धावलेले असतील. हे वाक्य तुमच्या खूनगाठ आपल्या मनाशी बांधून ठेवा. मला एक आत्मविश्वास आहे, म्हणजे मी अभिमानाने अनेक ठिकाणी सांगतो की सोन्याला झळाळी कोणी पण देऊ शकतो, सोन्याला झळाळी कोणी पण देऊ शकतो, परंतु कुठल्याही धातूला सोनं बनवण्याची ताकद जर कोणाच्या असेल तर ती फक्त माझ्या गुरुजीमध्ये आहे, माझ्या गुरुजीमध्ये आहे. सर्वजण सगळे घड्याळ बघतायत आणि मला मला माईक आला का मला थांबवत नाही. निकम साहेब पण सतत घड्याळ बघतायत आणि जरी कार्यक्रम पंचायत समितीचा असला तरी नियोजन जिल्हा परिषदचं आहे, त्याच्यामुळे मला कुठेतरी थांबावं लागेल. आणि माझ्यासमोर जे आहेत त्यांना फक्त बोलण्याची सवय, ऐकण्याची सवय त्यांनाही नाही. त्याच्यामुळे माझ्याकडून जे काही वेडवाकडं आलं, मी कुठला वक्ता नाही, परंतु माझ्याकडून जे काही चांगलं आलं ते आता आत्मसात करा आणि जे वाईट आहे ते पुन्हा मला परत करा. आपणा सर्वांना पुन्हा एकदा ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांना त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो, तुम्हाला भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि ते थांबतो. जय जय.